परम शांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बापूजींनी नेहमीच स्थूल जगत, सूक्ष्म जगत तसेच अध्यात्म यातील परस्पर संबंधाचे अलौकिक पारलौकिक ज्ञान प्रदान केलेले आहे. मन व स्वप्न, स्वप्नातील दृश्य हे तर नेहमीच मानवासाठी एक गूढ रहस्य, न उलगडलेले कोडे आहे. त्याचा उलगडा करून बापूजी त्यांच्या आध्यात्मिक ज्ञानातून आपल्याला स्पष्ट करून सांगत आहेत. आजवरील विषयावरील बापूजींच्या हिंदी व्हिडिओचे भाषांतर आपण ऐकत आहोत. परमशांती. बापूजी आपल्याला ज्ञान प्रदान करत आहे. ते म्हणतात की आज मी काय सांगणार की गाढ निद्रा अवस्थेत आत्मा देखील झोपतो काय? यातील गहन अर्थ सांगतो की गाढ निद्रा अवस्थेत आत्म्याची स्टेज काय असते. बघा, आत्मा तर चैतन्य आहे, तो नेहमी एक डिव्हाइन पॉवर आहे, परमप्रकाश आहे, तो कधीही झोपत नाही. परंतु जे झोपते ते आपले शरीर. शरीरावर जे स्थूल शरीराचे आवरण, सूक्ष्म शरीराचे, कारण शरीराचे, महाकारण शरीराचे, परम महाकारण शरीराचे आवरण आहे. त्या सर्व आवरणात जेव्हा शरीर झोपते, जेव्हा कॉन्शियस माइंड झोपते, मन झोपते, तेव्हा आत्म्यावरील जी मनाची सारी आवरणं आहेत, अर्धजागृत मन, जागृत मन, अशी जी आवरणं पडलेली आहेत, आत्म्यावर मनाचे आवरण, मनच मायेत फसलेले आहे. तर जेव्हा मन झोपत असते, कॉन्शियस माइंड म्हणजे मायेत फसलेले आहे. तर जेव्हा मन झोपत असते, कॉन्शियस माइंड म्हणजे मन झोपत असते, तेव्हा सबकॉन्शियस माइंड जागृत होत असते आणि खूप गाढ निद्रा होत असते. तेव्हा एकदम अनकॉन्शियस माइंड जागृत होत असते. तेव्हा बुद्धी, तर बुद्धी कोठे काम करत असते? त्यावेळी बुद्धी गाढ निद्रा अवस्थेत निघून जात असते. बुद्धी देखील गाढ निद्रेत, मन देखील गाढ निद्रेत, पण आत्मा तर चैतन्य आहे. आत्म्यावर त्याचा परिणाम होत नाही. आत्मा तर चैतन्य आहे, परंतु त्यावर इतकी आवरणं लागलेली आहेत, त्या आवरणामुळे आत्मा आत दबून गेलेला आहे. हे सारी जी आवरणं आहेत, मनाची आवरणं आहेत, तर मन जेव्हा अतिशय प्रगाढ निद्रेत जात असते, आत्मा प्रगाढ निद्रेत जात नसतो, मन जात असते. आत्म्यावरती मन आहे, मनाच्या आत बुद्धी आहे, बुद्धीच्या आत संस्कार आहेत. तर जेव्हा हे मन गाढ निद्रेत जाते, तर बुद्धी देखील गाढ निद्रेत जाते, तर संस्कारसुद्धा गाढ निद्रेत जातात. तर हे सर्व दबले जातात, काहीही स्मरणात राहत नाही. अशा स्थितीत स्वप्न पण पडत नाहीत, गाढ निद्रेत स्वप्न देखील पडत नाहीत. मग स्वप्न केव्हा पडतात?
हे मी सांगितलेले आहे की कारण शरीरात सर्व काही रेकॉर्डिंग पडलेले आहे. ते सबकॉन्शियस माइंड म्हणजे अर्धजागृत मन जेव्हा जागृत होत असते तेव्हा ते पडलेले रेकॉर्ड प्रकाशित होऊन त्यातील थोडेफार प्रगट होऊन स्वप्नरूपात येत असते. केलेल्या कर्माचे रेकॉर्डिंग जे सूक्ष्म शरीर कारण शरीरात जे रेकॉर्डिंग पडलेले आहे तेच प्रगट होत असते. परंतु ते देखील अर्धजागृत मनात एकदम गाढ निद्रेत म्हणजे त्यात कोणतेही स्वप्न पडत नाही. म्हणूनच मन, बुद्धी, संस्कार झोपलेले असतात. आत्मा झोपत नाही. आत्मा तर अजर, अमर, अविनाशी आहे. तो परमप्रकाश आहे, चैतन्य आहे. म्हणून आत्म्याला झोपण्याचा काही प्रश्नच निर्माण होत नाही. आत्म्याला कधीही झोपण्याची आवश्यकता पडत नाही. मनाला व शरीराला झोपण्याची आवश्यकता असते. जेव्हा शरीर झोपत असते तेव्हा मन, बुद्धी, संस्कार देखील झोपत असतात. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट करण्यास विसरू नये. बेहदची परमशांती.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10